देशभरात लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. प्रशासन आपल्या आपल्या जिल्ह्यात, मतदारसंघात निवडणुकी कशा प्रकारे हाताळतात, कोणत्या पद्धतीने निवडणुकांचं काम होतं, आचारसंहितेचं पालन आणि निवडणुकांबद्दल इतर सर्व बाबींवर आमचे प्रतिनिधी गौरव राणे यांनी जिल्हाधिकारी तसेच निवडणूक निर्णय अधिकारी आयुष प्रसाद यांच्यासोबत संवाद साधलाय. पाहूयात.
देशभरामध्ये लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे. प्रत्येक जिल्हा प्रशासन हे आपापल्या परीनं कामाला लागलेलं आहे. जळगाव जिल्हा प्रशासनाकडे दोन मतदारसंघांचं काम आहे. आपण जिल्हाधिकाऱ्यांकडून आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊयात की जळगाव जिल्ह्यामध्ये निवडणुकीची कशा प्रकारे तयारी करण्यात येते. सर, निवडणुका मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये लागू करण्यात आलेली आहे. सात टप्प्यामध्ये निवडणूक होते. जळगाव प्रशासनाची तयारी आता कुठवर पोहोचली?
जळगाव जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघ आहे, रावेर आणि जळगाव. या दोन लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची जो नोटिफिकेशन आहे, घोषणा आहे, ते 18 एप्रिलला होणार. त्याच्यानंतर लगेच नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यानंतर 13 मे चौथ्या टप्पेमध्ये याची मतदानची प्रक्रिया होणार. जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्व तयारी करण्यात आलेली आहे. आपली प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे, पहिल्या टप्प्याचे प्रशिक्षण कार्यक्रम, ते आज आणि उद्या सगळे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये ते आयोजन करण्यात आलेली आहे. सात टप्पेची हे प्रशिक्षण आहे. त्याच्यामध्ये आपण लेक्चरपासून सुरू करून त्याच्यानंतर शेवटी हँड्स ऑन एक्सपिरियन्स देऊन त्याच्यानंतर परीक्षा पण प्रत्येक अधिकारी कर्मचारीच्या घेणार आहे. याबरोबर आपले मतदान जनजागृतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपल्याला यावर्षी मतदानाची टक्केवारी 75% से पुढे घेऊन जाण्यासाठी जो काही उपयोजना करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याबरोबर आपल्याकडे EVM वगैरे प्राप्त आहे. ते म्हणजे व्यवस्थित गोडाऊनमध्ये बंद आहे. ECIच्या निगराणीखाली ते सगळे EVM आहे. पोलीसच्या सिक्युरिटी त्याच्याकडे उपलब्ध आहे. आणि या सगळे बरोबर सगळे इतर मतदान साहित्य जो आहे, ते बॅग्स असेल, सगळे रजिस्टर्स असेल, ते सगळे देण्यात आलेलं आहे. सगळे राजकीय पक्षाची बैठक आपण पूर्ण केलेली आहे. रेट चार्ट्स आपण फायनल करून दिलेले आहे. आणि या सगळे गोष्टी जो मतदार भारत निवडणूक आयोगाचे जो काही सूचना आहे ते आपण 100% अंमलबजावणी आणि उचित रीती अंमलबजावणी करण्याचा परिपूर्णप्रमाणे प्रयत्न करतो.
सर, जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका लागल्या म्हणजे आचारसंहितेचं काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. मात्र अनेकांकडे गन लायसन्स देण्यात आलेली होती किंवा काही गुंडगिरीची काही केसेस होती, त्यांच्यावरती काय पद्धतीने कारवाई करण्यात आली?
मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 47, 46 लाखाची लोकसंख्या आहे, जवळपास 36 लाखाची मतदार आहे या ठिकाणी. तो आपण याच्यामध्ये ज्या लोकांना गन लायसन्स होते, आपण एक मोठा ड्राईव्ह घेतला, जो म्हणजे पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यामध्ये घेण्यात आला की 100% आपण शस्त्र जमा करून घेतोय. आजपर्यंत जवळपास 1000 लोकांनी शस्त्र जमा केलेलं आहे. जो उर्वरित आता अबाउट 200-250 लोकांचे अजून शस्त्र जमा होणं बाकी आहे. या त्यांच्या म्हणजे ते सापडत नाही, काही लोक मयत आपल्याला लक्षात आले. तर या लोकांची आपण सुनावणी वगैरे घेऊन त्यांच्या शस्त्र परवाना रद्द करण्याचे पण काम आपण करतोय. हे पूर्ण काम 15 एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याबरोबर जो जो सगळे मीडियाचा जो आपण मॉनिटरिंग करतोय, त्याच्यामध्ये विशेषतः मोठे मोठे तुमच्यासारखे मोठे मोठे चॅनल्सचे तो आपण म्हणजे लक्ष ठेवतोय की त्याच्यामध्ये काय बातमी वगैरे आली, कुठे प्रचार प्रसिद्धी होत आहे, कुठे आचारसंहिता भंगची आपल्याला लक्षात येत आहे की नाही. परंतु त्याच्याशिवाय जो इतर जो म्हणजे दैनिक साप्ताहिक वगैरे जो आहे, ज्यांची लायसन्स स्थानिक स्तरावरून काढण्यात आली होती, त्याच्याबद्दल पण आपण विशेष लक्ष देतोय की प्रत्येक गोष्टीबद्दल आपण विशेष लक्ष दिलेलं आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन या जो प्रतिबंधात्मक कारवाई आहे, त्याच्यामध्ये बॉन्ड घेण्याचा विषय असेल या दारूबंदीच्या कारवाई असेल, ते अगदी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. आणि आपली सगळे स्टॅटिक सर्वेलन्स टीम वगैरे करण्यात म्हणजे सुरू झालेली आहे, कार्यान्वित झालेली आहे. याच्यामध्ये पोलीस विभागाच्या माध्यमातून सुमारे 18 लाख रुपयाच्या सोना आपल्याला सापडलेला आहे. त्याबरोबर ड्रग्स आपल्याला सापडलेली आहे, काही ठिकाणी कॅश पण जप्ती करण्यात आलेली. या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित चालू आहे. मागच्या दोन लोकसभा विधानसभा निवडणुकीचा अगर आपण विचार केला तर त्या टाईममध्ये जो एकूण जो सापडला होता ते पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये, त्याच्या 10 पटीने आपण ऑलरेडी आपण या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की अगदी शांतताप्रमाणे आणि गुन्हेगारी मुक्त निवडणूक प्रक्रिया आणि चूकमुक्त निवडणूक प्रक्रिया जो भारत निवडणूक आयोगाची सूचना आहे, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आयोजन करणार आहे.
सर, जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये काही मतदारसंघ जे आहेत, विधानसभेचे क्षेत्र आहे, ते उपद्रवी म्हणून गणले जातात, तर त्यांच्यावरती कशा प्रकारे मॉनिटरिंग केली जाणार?
आपल्याकडे जसे क्रिटिकल पोलिंग स्टेशन टेक्निकल जो कंडिशन्स देण्यात आलेले आहेत, ते फक्त 3 या ठिकाणी फायनल होत आहे. आपल्याकडे जवळपास 3600 मतदार केंद्र आहे पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये ओनली 3 मतदान केंद्र ते सेन्सिटिव्हमध्ये येतात. परंतु जो सेन्सिटिव्ह भाग आहे क्रिटिकलमध्ये येतात, परंतु जो सेन्सिटिव्ह भाग आहे, ज्या संवेदनशील भाग आहे, त्याची ओळख आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या भागात आपण मॅपिंगची प्रक्रिया, भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार मॅपिंगची प्रक्रिया आपण पूर्ण करतो. त्याच्यामध्ये कुठल्या ठिकाणी त्या भागामध्ये आपल्याला म्हणजे लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन, दगडफेक यासारखे सिच्युएशन आधीच्या काळात झाली होती, त्या ठिकाणी स्टॅटिक सर्वेलन्स टीम जो आपण म्हणतो, म्हणजे पोलीसची बंदोबस्त लावणं, ते आपण करणार आहे. त्याबरोबर बॅरिकेडिंग आपण करणार आहे की मॉब कुठे जमा होऊ नये आणि अगदी म्हणजे आणि त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाईची प्रमाण पण जास्त राहणार आहे, पोलीसची प्रेझेन्स राहणार आहे, केंद्रीय सुरक्षा बल जो आहे त्यांच्या त्या ठिकाणी तैनाती राहणार आहे. नॉन फोर्स मेजर्स जो आहे, CCTVच्या लावणं असेल, या लोकांना हदपार जो या ठिकाणी परिस्थिती बिघडतात त्याला हदपार करण्याचा विषय असेल, की अगदी प्रचार प्रसिद्धीमध्ये कुठली अडचण येऊ नये आणि लोकांना निर्भयपणे जाऊन त्या ठिकाणी मतदान करण्यात येऊ. जळगाव जिल्ह्याचा इतिहास आहे की आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त नाही आहे, असा काही इतिहास नाही आहे, म्हणजे अगदी आधी कालपासून असा इतिहास नाही आहे. परंतु म्हणजे अति लक्ष आपण या ठिकाणी देतोय आणि संवेदनशील भागाला म्हणजे जो म्हणजे ठराविक 20-22 ठिकाण जो संवेदनशील आहे त्या भाग म्हणजे अत्यंत व्यवस्थितपणे आणि पोलीस आणि सेंट्रल पोलीस फोर्सेसच्या माध्यमातून आपण सगळे नियोजन करतो.
सर, जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त युवा मतदार आहे. युवा मतदारांना तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी म्हणून काय सांगाल?
आपल्याकडे म्हणजे आपले जो मतदार यादी आहे त्याचे ऑलमोस्ट 2% मतदार ही 18 से 19 वर्षाचे रेंजमध्ये आहे आणि पूर्ण जिल्हा राज्याची अगर तुलना केली तर आपण बिलकुल राज्याच्या ॲव्हरेजमध्ये जो मतदार आहे त्या प्रमाणात आहे. परंतु एक गोष्टी आपल्याला लक्षात आलं आहे की महिला मतदारांची संख्या सुमारे 2 ते 5% कमी असतो पुरुषांच्या तुलनेने. तसेच युवांची मतदार करण्याची प्रमाण 2 ते 5% कमी असतो. शहरी भागामध्ये मतदान 10% कमी असतो. हे तीन मेजर अडचण आपण शोधलेलं आहे. एक टर्नआउट इम्प्रूव्हमेंट प्लॅन आपल्याला तयार करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी 50%पेक्षा कमी मतदार होत आहे त्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहे की त्या ठिकाणी कम्युनिटी बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतो. भारत निवडणूक आयोगाने एक स्वीपच्या ऑब्झर्वर या निरीक्षकची या ठिकाणी ते नियुक्ती करणार आहे की मतदार जनजागृतीचं काम कसं करण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला एक विशेष गोष्टी जो आपण लक्ष देतोय की जसे आपण महिला संचालित मतदार केंद्र आपण स्थापन करतो, ज्या ठिकाणी पर्दानशीन महिलांची संख्या जास्त आहे आणि याबद्दल मी त्यांना विनंती करतो की आपण मतदान करण्यासाठी यावं. युवा पर्यंत पोहोचण्यासाठी आपण सोशल मीडियाचा वापर, रेडिओचा वापर आपण मोठ्या संख्येने करतोय. कॉलेजेसमध्ये आपण कार्यक्रम घेतलेला आहे, विद्यापीठमध्ये आपण कार्यक्रम घेतलेला आहे आणि पुढच्या काही दिवसात आणखी या ठिकाणी कार्यक्रम, वॉकथॉन, सायकलथॉन कार्यक्रम इत्यादी आपण घेणार आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांना, जो आई वडील जो आपले म्हणजे अगदी युवा नसेल परंतु तरुण पिढी असेल, त्यांना ते पत्रव्यवहार करताय की म्हणजे एक पोस्टकार्ड त्यांनी ऑलमोस्ट 10,000 विद्यार्थ्यांना पाठवलेला आहे आपल्या आई वडिलांना की आपण मतदान करावा. तर यासारखा जनजागृती कार्यक्रम आपण करतोय. संवेदनशील भागामध्ये आपण वोटर्सला कॉन्फिडन्स मिळावा याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात या भागात मतदान होणार आहे.
युवकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि भारतीय लोकसभा निवडणुकीमध्ये योग्य उमेदवार निवडून द्यावा यासाठी जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील आवाहन केलेलं आहे. जळगाववरून गौरव राणे, TODAY MAHARASHTRA.